वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना शासनाकडून पंचवीस लाखांची मदत आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते धनादेश वितरण तडोदा तडोदा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तीन नागरिकांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत प्रदान करण्यात आली राजविहीर तालुका तडोदा येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते संबंधित वारसांना धनादेशांचे वितरण करण्यात आले सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरदार नगर येथे दीपमाला नारसिंग तडवी वय नऊ ही शेताच्या बांधावरून जात असताना बिबट्याने हल्ला करून तिचा दुर्दैवी मृत्यू घडवला त्याआधी एकोणवीस फेब्रुवारी रोजी किशोर गोरजी वडवी व साठ राजविहीर हे शेतात काम करत असताना बिबट्याच्या हल्ल्यात मरण पावले तर पंधरा मार्च रोजी ललिताबाई अशोक पाडवी वय बावन्न गणेश बुधावल या शेतातील कामात व्यस्त असताना धरून बसलेल्या बिबट्याच्या अचानक झालेल्या हल्ल्याने त्यांचा मृत्यू झालाय या तीनही दुर्दैवी घटनांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना शासनाच्या सूचनेनुसार प्रत्येकी पंचवीस लाख रुपये मदतीचे धनादेश आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते देण्यात आले या प्रसंगी विभागीय व वन अधिकारी पाटील सर वनपरिक्षेत्र अधिकारी सोनवणे सतीश वडवी आकाश वडवी कैलास पाडवी विवेक पाडवी विरसिंग पाडवी शानुताई वडवी यांच्यासह तडोदा वनपरिक्षेत्रातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी संचालक नाबापूर मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गजलामधून आता शेतापर्यंत यायला लागले त्यामध्ये केळी असेल ऊस असेल पपई असेल ऐरंडी असेल शेतामध्ये ते त्या ठिकाणी वास्तव्याला राहायला आले मोठ्या प्रमाणात मधल्या काळामध्ये त्याचा वावर फार होता बऱ्याच प्रमाणात तिथे काही पकडले गेले त्यांना जगलात तिथे वन विभागाने रवाना केले तर वनविभाग तर काळजी घेतच आपल्याला माहिती पडली ज्या त्या गावातून रोज किंवा इथून आला तिथून आला तर आपण इंदिरा लावण्याचं काम किंवा त्यांना पकडून त्या ठिकाणी परत जंगलात नेऊन सोडण्याचं काम करते अशा पद्धतीने परंतु आपण देखील काळजी घेण्याचं कारण काळजी घेतली पाहिजे कारण असं